इकडं तर असाच आहे तसाच आहे आणि मला काही फरक पडत नाही. मी दगडाच्या काळजाचा माणूस आहे. आमचं आई तात्या मला नावं ठेव ठेवू ठेव ठेवू कटाळून गेली.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
आंबा पिकू घालायला चालू आहे सकाळ सकाळ.
काय करते मग आता? त्याला पिकवायला नको, असंच खाते काय कच्चं?
कच्चं कोणी खात नाही,
हा,
पिकूच घालावं लागतं. का वरी कलर आल्याला बाजूला ठेवता का?
बाजूला ठेवलं कलर आलेला.
मग किती एक आहे की हो का तिथं त्या मोठ्या आंब्यापाशी एक आहे अलीकडे, त्याच्या अलीकडे, त्याच्या अलीकडे.
हे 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 हे
हां हां,
हा,
एकाच झाडाचा आंबा पण किती फरक आहे हो.
लय फरक आहे, बारीक मोठं.
हे केवढं आहे आणि हे केवढं आहे. <laughs> उरका, जायचं नाही शाळेला? उरक उरक मग चल. कुठले आता? हो हो हो, अजून हे आणावं लागते काय की आपल्याला काढ
काढ टाकायचं ह्याच्यावर एक थर आणून.
आणून टाकायचं.
काय एकाच आणायचं आहे आपल्याला? तर गावात गेलो म्हणजे टिकाऊ एक आणतो.
एकात नाही कशाला?
आता पालव्या काढायच्या ते की
बरं बरं चालतंय, मी घेते बापूचा डबा करून घेते.
आज वातावरण बाहेरचं असं आहे, आबाळ आले आज एकदम. ऊन जरा कमी आहे, तापमान कमी आहे, बरं वाटायला लागले आज जरा. पण आता किती दिवस राहणार आहे कोणाष्ट, पाऊस पडतो ह्याचा अर्थ असा आहे. आज गायींना सोडलं होतं रिकामं सरायला या पुढच्या ह्याच्यात, खाल्लं खाल्लं परत नेऊन बांधलं त्यांना. स्वामी आज रिकामाच आहे. घरात चालू आहे आपलं डाळ नीट करायचं. एखादी एखादी तूर आली ती जरा काढून घ्यायची आणि पॅकिंग करून घ्यायचं आहे. आता ही पिशवी आणले ते. किती एक ऑर्डर सगळे आता टोटल?
82 किलो.
82 किलो. आता ही पुढं किती भरती?
सगळे नाही होत.
होत नाही, थोडं टाइम लागेल मग.
हां हां. आणि आता इथनं पुढं ऑर्डर घेताना पण जरा जपूनच घ्या, कारण आपली तूर फक्त एवढी राहिली, तीन टिकी राहिली त्यातली पण आपल्याला दोन्ही पहिल्या ब्याला ठेवायची.
चालतं. आता बरं, दोन पहिल्या बेला जाऊन किती शिल्लक राह, म्हणजे डाळ किती होईल सगळ्याची?
डाळ होईल 110च्या आसपास.
100 किलो. ही तूर किती आहे, ही डाळ किती आहे?
ही डाळ अंदाजे असेल 50 किलो, पण 40 किलो धरा की आता, कारण 10 किलो आपल्याला पाहिजे.
40 किलो. हां, 40 किलो आणि 40 किलोची ऑर्डर अजून. आणि ही कडली क्विंटलभर डाळ होती का अजून?
क्विंटलच्या थोडंसं पुढे म्हणलं की 110 115 किलोच्या आसपास जाईल.
हां, म्हणजे बरं, म्हणजे अजून 50-60 किलो फक्त डाळ शिल्लक आहे म्हणायचं.
हा हा.
असंच की 60 किलो फक्त डाळ शिल्लक आहे. मित्रांनो बघा, ज्याला शेवट पाहिजे 60 किलो डाळ फक्त शिल्लक राहिली आहे. ऑर्डर देऊन ठेवा, परत लगेचच संपणार आहे, कारण की परत पावसाळ्यात आपण बंद करणार आहे.
आणि जरी ऑर्डर लगेच दिली तरी आमची गावची यात्रा आहे, आता 2-3 दिवस थोडा उशीर लागू शकते.
आणि हां, वातावरण बिघडलंय, काय झालंय बाहेर,
ते आता वातावरण पावसाचं झालंय, त्यामुळे तूर भिजवलं की पुन्हा आमचा राडा गोंधळ उठणार आहे, जरा उशीर लागतोय.
वाळू घालायला जमणार नाही आपल्याला. वाळू घालायचं अवघड आहे, ऊन पाहिजे ना, आणि आता पावसाचं वातावरण आलंय, त्यामुळे थोडं थांबावं लागतंय आता. करू का चालू भरायला मी?
हा बरं की बरं.
तर आम्ही निघालो गावात आता आंबा घेऊन, आणि परत माघारी येऊ. पाणी तर आहे आपल्याला, आता पाणी आणायचं नाही ना, तर येतो माघारी लगेच मग. हा तर चला चला.
दोन्ही
आली की मी.
काय चालू आहे?
काय नाही.
<laughs>
धर दीदी. दीदी.
हा मानलं ते बघतात,
कॅच
आणलं का? पिकले ते करा.
पिकायला लागले ते.
धरतो धरतो कॅच.
आपल्या आंब्याच आहे ना?
हा आपल्या आंब्याचं आहे, चांगलं लागतं ते, देशी आंब्याची चव आहे.
हा धर.
ना आता नको, मला लिहू दे.
मग दिदो
तिला म्हणलं तात्यानं आणलं होतं मग अशी खाबाया बापू काही नाही.
हां लाजतोयच लाजतोय पोरगा, लाजतोयच लाजतोय. इकडं बघ.
ना
ऐ मळ्यात कधी येतोय?
येतो थोड्या दिवसात, थोड्या दिवसात येतो.
हा थोड्या दिवसांनी का रे?
हम्म. ते करू दे ना, करू दे जर्नल, ते
हा जर्मन
जर्नल हे जे लिहिले ना ते कम्प्लीट करू दे.
हां अभ्यास अभ्यास आहे म्हण की. बर, हे असा अभ्यास आहे यांना.
हा तेच
हे बरं येणार आहे का नाही तू?
येईल ना.
चल मग, चल मग, घाल कपडे.
हा येतो. हा घातलेलेच आहेत ती, घातलेत घातलेत.
हा काय घातली का?
हो.
<laughs> दीदी कधी येते?
हाय का अजून? मग कधी येत आहे? चला की, चला.
येतो रे.
<laughs> लास्ट आहे ते.
जरा अभ्यास करू दे मला.
बर, कर कर. Good boy. तर मंडळी, ती दोघं काय आले नाही, ते त्यांना इकडं जरा थोडंसं करमत नाही, त्यामुळं ते गावातच राहतं म्हणले. म्हणलं असू द्या, चला. गट्टू, गुड बॉय, गुड बॉय माझं बाळ. दात दाखवतो. कोकिळ लागली गायाला. गायना आणू. गायना दुपारी हे चराय सोडलं होतं, आता 5-10 मिनटं अजून सोडलं तर मला वाटतं त्यांची पोटं भरतेली, परत त्यांना काय टाकायची गरज नाही. ही जर वेळेस कसं काय निघायला लागले का वाऱ्यानं?
वाऱ्याने निघत असेल.
हा.
वाऱ्याने.
काय ते खराब होऊन जायचं का? उडवून टाकावं म्हणतोय मी आता त्याला. हा.
होय.
वरचा कडबा आणायचा का?
आणू की.
आणून टाकू मग, ठेवू आतमध्ये शेडमध्येच. जायचं आणायला?
चला, कुठं जायचं?
कडबा आणला असता का उद्या आणायचं?
आता बरं, जाऊ, चला. चला, उन्हाचं बी नको वाटतं, चला.
नाही, राहू दे मग. उद्या आणू मग, उद्या आणू मग सकाळ सकाळ. काय करायचं काम सकाळ सकाळ? काहीच नाही.
वर्षा काय म्हणते बघा ते.
वर्षाच फोन आहे का? बरं. लय दिवसानं आपल्या घरात आज दूध वतू चाललं हा का नाही?
<laughs> बरोबर आहे.
त्या दिवशी शिर्डीचं कालच की.
काल आणलंय.
काल शिर्डीचं दूध काढून आणलेलं आहे.
कुणी खायला तयार होईना तरी पण त्याला.
तर आज इथं चालू आहे आपली टमाट्याची चटणी.
जिरी मोहरी टाकून घेतली आधी.
जिरी मोहरी. आजपर्यंत ह्या जिरी मोहरीनं किती आत्महत्या केली असेल देवाला माहिती आहे. जर बारीच्यान जर बारीच्यान त्यांना तेलात टाकल्याशिवाय भाजीच होत नाही.
जिरी टाना टाना रुसून उड्या मारते आणि मोहरी पळून जाते. आपलं मोहरी उड्या मारते आणि जिरी पळून जाते.
असं आहे काय?
तेलात.
बर.
तेलात जिरे टाकले की असं थांबतं आणि मोहरी तडतड उडते.
टाका टमाटर का नाही अजून? हे पाण्यासहित टाकायचं का?
नाही, थोडं. नाही नाही, पाण्यासकट का काय.
हे आंबट सगळं निघून जातं हा?
चटणी लय भारी लागते अशी केल्यावर.
टमाट्याची चटणी. काय आली की लागा तुझा?
हो मग.
हा.
मग खायची का?
नाही.
उद्या खीर करू आपण.
खीर करू घेऊ उद्या त्याला.
हं. ए बापू, भाजी झाली.
तू म्हणते त्याला भाजी झाली आणि तू काय करायला लागली?
आज ना लई दिवसात मला बिस्किट खायची इच्छा झाली. तुम्हाला माहिती आहे मी असल्या जास्त खात नाही.
हम्म? खात नाही?
शेळीचं दूध आणि बिस्किट खायची इच्छा झाली आज.
बर.
तुम्हाला खायचं?
टमाट्याची चटणी आमच्या बापाला लय आवडते का रे?
हां, टमाटर चटणी, पिवळा बटाटा, बटाटे कसला पण असू द्या, आवडतो.
आज काय चपात्या जायच्या काय? बर बसा.
त्याला आहे त्या.
त्याला आहे ते म्हणजे तीच जेवणार आहे तेवढा.
आपल्याला भाकरी.
भाकरी मला तर नको, मी नाही जेवणार आज.
खरं?
खरंच जेवणार नाही.
ही शाबू हे काय?
उपवास आहे आज.
ती म्हणेल दादा उपवास करतो पण शाबूच काय नाही मला मिळालं नाही आता.
होय का?
करायचा का तुला शाबू?
तुझ्यासाठी स्पेशल करू एक दिवस आपण.
करायचं का तुला शाबू?
<laughs> एक दिवस करू, उद्या करू, उद्या. कशी झाली चटणी टमाट्याची?
चांगली होते त्या.
त्याच्या आवडीच्या भाज्यांची नावं घ्या.
सगळं आवडतं त्याला.
सगळं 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 ती पण आवडायला लागली आता.
कवळी फ्लावर आणि काय आवडत नाही रे?
ह्या वेळेस भाज्या खाल्ल्या तर कसलं भारी म्हणायला लागलं.
तसं खातो की, पण आवडीच्या त्याच्यातच आहे त्या. तसं खातो, चांगल्या केल्यावर खातो. तुम्हाला शेळीचं दूध देऊ का थोडं?
मला खरंच काय नको. उकडायला लागले यंदा पाऊस लवकर आहे वाटतंय काय बाबा. पडू दे रे, पडू दे पाऊस लवकर, आहे का नाही? लवकर पाऊस. आणि पावसाळा दरवर्षी वाढायला लागलाय का गं? पहिलं दुष्काळ पडायला का? मला आठवते मागच्या 10 वर्षापूर्वी, मागच्या 10 वर्षापूर्वी एवढं पाऊस नव्हतं पडत, तुला माहीत आहे ना का?
दुष्काळ कमी आहे दुष्काळ आता अलीकडे अलीकडे.
पडत होतं? एवढं पाऊस नव्हतं पडायचं.
2 वर्षाला दुष्काळ असायचा,
1-2 वर्षांनी पाऊसच पडत नसायचा, 1-2 वर्षांनी पाऊसच पडत नसायचा, पेरण्याच होत नसायचं.
पेरण्याच होत नव्हत्या.
शेतकऱ्यांचं जीवन लय अवघड रे बाबू, लयच अवघड रे. एक जणानं कमेंट केली, काय तुझं आयुष्य मुलांना कुठं बाहेर काश्मीरला, हिमाचल, उत्तराखंडमध्ये फिरायला घेऊन जा, तू घाटी आहेस, घाटी फक्त पैसा कमवतात. होय रे बाबा होय, तुझा काश्मीरला तिकडं आणि तिकडंच ये मरू ना, आम्हाला सुखात राहू दे बाबा, इथं नको आम्हाला, बसू दे चार घास सुखानं खाऊ दे आणि मस्त राहू दे आम्हाला. तू काश्मीर फिरून ये, पाकिस्तान फिरून ये आणि आल्यावर तेवढी माझी गाठ घ्यायला विसरू नको. आम्हाला बाकी काही सांगू नको. शिस्तीत पदशीर चालू आहे आमचं आणि पदशीर राहू द्या फक्त आम्हाला बास. लई फिरायला कुठं लावू नका, डोक्याला खुराक करू नका आमच्या. इकडं तर असाच आहे तसाच आहे आणि मला काही फरक पडत नाही. मी दगडाच्या काळजाचा माणूस आहे. आमचं आई तात्या मला नावं ठेव ठेवू ठेव ठेवू कटाळून गेले. मी असाच्या असा राहिलो. शाळेत मला काही जास्त येत नव्हतं आणि आई तात्या बोलायची, काय फरक पडला नाही माझ्यावर. आणि आता तुम्ही जरी बोलला तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही. त्यामुळं तुमच्या तोंडाच्या वाफा तेवढ्या घालवू नका बस का. काही लोक करते ती कमेंट काय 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 काय.
चला असू दे. आज लई दिवसातनं कमेंट बघायला लागलो मी. कमेंट मी वाचत बी नाही. का कमेंट वाचावी ना आपल्या डोक्याला काहीतरी भुंग लावून घ्यावं असं मी माझं म्हणण्याचा प्रश्न असतो. पण लोक चांगलं वाईट बोलते ते बोलू द्या, त्यांना तोंड दिलं देवाने बोलायला, बोलणारच आहे ते. आणि आता टाईम झाला आहे आपल्या झोपायचा. काय करायचं आता? जेवण तर मी नाही, तुम्ही करा की तुम्हाला काहीतरी बनवायचं असलं तर. हां.